जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, शेतकरी विशिष्ट ओळखपत्र अर्थात फार्मर आयडी कार्ड हे ऑनलाईन पद्धतीने कसे बनवायचे याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून विशेष मोहीम राबवून तलाठी कार्यालयामार्फत नोंदण्या करणे चालू आहे. परंतु आता सी एस सी सेंटरच्या माध्यमातून देखील या विशिष्ट ओळखपत्रासाठी ऑनलाईन नोंदणी करणं चालू झालेलं आहे. आणि आज आपण याच सी एस सी सेंटरमार्फत हे ऑनलाईन रजिस्ट्रेशन आपण कशा पद्धतीने करू शकतो याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि सर्व शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला व्हिडिओला सुरू करूयात.
त्यासाठी M H F R dot agristack dot in या संकेतस्थळावरती जा. या ठिकाणी तिसऱ्या नंबरचं option log in with C S C निवडून त्यामध्ये आपला सी एस सीचा log in I D, password आणि कॅप्चा कोड भरून साईनअप करायचा आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा डॅशबोर्ड ओपन होतो. यामध्ये आपल्याला सर्वप्रथम शेतकऱ्याचा आधार नंबर भरायचा आहे. आधार नंबर भरल्यानंतर आपल्याला आपल्याला ओ टी पी सिलेक्ट करायचा आहे. जसंही ओ टी पी सिलेक्ट करतील, आपल्या आधारशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी पाठवला जातो. तो ओ टी पी या ठिकाणी भरून व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर खाली आपल्याला ईमेल I D आणि आपला मोबाईल नंबर व्हेरीफाय करण्यासाठी सांगितलं जाईल. त्याच्या समोरल्या ऑप्श पर्यायामध्ये आपण आपला मोबाईल नंबर भरायचा आहे. ताबडतोब आपल्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येतो. तो ओ टी पी या चौकटीमध्ये भरल्यानंतर व्हेरीफाय या बटनवरती क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबर व्हेरीफाय झाल्यानंतर आपल्यासमोर त्या शेतकऱ्याची संपूर्ण माहिती ओपन होते. त्यामध्ये शेतकऱ्याचे नाव मराठीमध्ये, इंग्रजीमध्ये, त्याचं वय, त्याची category S C, S T, open जी काही कॅटेगरी असेल ती या ठिकाणी शो होते. त्याचबरोबर या ठिकाणी शेतकऱ्याचा दुसरा एखादा व्यवसाय आहे का ते निवडायचं आहे. त्या त्याच्या खाली शेतकऱ्याचा संपूर्ण पत्ता दाखवला जातो, तो बरोबर आहे का ते एकदा तपासून बघायचा आहे. ही सर्व माहिती चेक केल्याच्या नंतर खाली महत्त्वाचा भाग येतो, तो म्हणजे आपल्याला या शेतकऱ्याच्या शेतजमिनीची माहिती या ठिकाणी ॲड करायची आहे. याच्यामध्ये आपल्याला फेच लँड डिटेलवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला महाराष्ट्र त्याच्यानंतर महाराष्ट्र निवडायचं आहे. समोर जिल्हा, तालुका आणि आपलं गाव निवडायचं आहे. गाव निवडल्याच्या नंतर समोरच्या चौकटीमध्ये आपल्याला त्या शेतकऱ्याचा गट नंबर टाकायचा आहे. गट नंबर टाकल्याच्या नंतर समोर आपल्याला उप पर्याय विचारला जाईल, जसं की एखाद्या शेतकऱ्याचा दहा ऑब्लिक एक, दहा ऑब्लिक दोन असे गट नंबर असतात, तर ते सविस्तर माहिती या ठिकाणी भरायची आहे. ही सर्व माहिती टाकल्याच्या नंतर आपल्यासमोर त्या शेतकऱ्याचं नाव ओपन होईल. त्याच्या नावावरती किती क्षेत्रफळ आहे हे सुद्धा या ठिकाणी दाखवलं जाईल. त्याच्यानंतर आपल्याला खालच्या चौकटीमध्ये सन ऑफ, केअर ऑफ काय आहे ते निवडायचं आहे. त्याच्याच खाली ती जमीन कशी आहे, ॲग्रिकल्चर आहे की नॉन ॲग्रिकल्चर आहे हे हे निवडून आपल्याला हे निवडल्याच्या नंतर ॲड ॲग्रिकल्चर, ॲड डिटेल यावरती क्लिक करायचं आहे. हे झालं शेतकऱ्याचा एक गट ॲड. त्याच्यानंतर त्याच शेतकऱ्याच्या नावाने आणखी काही गट असतील, त्याच गावामध्ये दुसरा गट असेल किंवा दुसऱ्या गावामध्ये असेल किंवा दुसऱ्या तालुक्यामध्ये, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये असेल, तर आपण सेम ह्याच पद्धतीने त्या शेतकऱ्याचे संपूर्ण गट या ठिकाणी ॲड करायचे आहेत. अशा पद्धतीने आपण आपले सर्व गट नंबर त्या ठिकाणी ॲड करू शकतो. त्याच्यानंतर व्हेरीफाय ऑल लँड डिटेल्स यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्या नावावरती किती जमीन आहे हे संपूर्ण या ठिकाणी दाखवलं जाईल. त्याच्याच खाली आपल्याला काही कन्सेंट दिलेले आहेत, ते आपल्याला संपूर्ण वाचायचे आहे आणि त्यावरती टिक करायचं आहे. त्याच्यानंतर तीन नंबरचं कन्सेंट जे आहे ते सी एस सीवाल्यासाठी आहे. सी एस सीवाल्यांनी ते कन्सेंट वाचून टिक करायचं आहे. त्याच्यामध्ये असं दिलेलं आहे की मी या शेतकऱ्याला पूर्णपणे ओळखतो आणि माहिती पूर्ण भरलेली ही बरोबर आहे, ती टिक करायचं आहे. हे तीनही कन्सेंट क्लिक करून आपल्याला सेव्ह या बटनवरती क्लिक करायचं आहे. हे भरल्याच्या नंतर परत आपल्याला ओ टी पीने किंवा बायोमॅट्रिकने कशा पद्धतीने व्हेरीफाय करायचं आहे ते येथे दाखवलं जाईल. आपण ओ टी पी सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल, ते म्हणजे ई हस्ताक्षरचं. हे ई हस्ताक्षरचं व्हेरिफिकेशन आपण ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे. या ठिकाणी आपण आपला आधार नंबर भरल्याच्या नंतर गेट ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. गेट ओ टी पीवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी येतो, तो ओ टी पी या ठिकाणी भरायचा आहे. या बॉक्समध्ये आलेला ओ टी पी भरल्याच्या नंतर खाली आणखी एक आपल्याला कन्सेंट दिसेल, त्या कन्सेंटवरती टिक केल्याच्या नंतर आपल्याला व्हेरीफाय या बटनवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला हा फॉर्म सबमिट करायचा आहे. जसं सबमिट केलं तसं आपल्यासमोर रजिस्ट्रेशन सक्सेसफुली म्हणून हा मेसेज दिसेल. यामध्ये आपल्याला एक टोकन नंबर मिळेल आणि याच फॉर्मची आपल्याला जर पी डी एफ पाहिजे असेल तर ते या ठिकाणी आपण सेव्ह करून ठेवू शकतो आणि या फॉर्मची आपण प्रिंट देखील काढून घेऊ शकतो. अशा पद्धतीने आपण फार्मर I डीसाठी सी एस सी सेंटरवरती जाऊन ऑनलाईन फॉर्म भरू शकतो.